लातूरमध्ये तरुणाने संपवलं जीवन, शेवटच्या चिठ्ठीने प्रकरणाचा उलगडा. लातूरमधील एका बेकरीमध्ये काम करणाऱ्या 25 वर्षीय तरुणाने 12 नंबर पाटील परिसरात एका शेतात लिंबाच्या झाडाला गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. आत्महत्येपूर्वी लिहिलेली चिठ्ठी पोलिसांच्या हाती लागली असून याबाबत एमआयडीसी ठाण्यात सहा जणांवर गुन्हा दाखल केलाय. चौथा आरोपी अल्पवयीन आहे. तिघांना शनिवारी न्यायालयात हजर केलं असून एका दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. नांदेड जिल्ह्यातील देवापूर येथील रहिवासी असलेला तरुण प्रकाश गाडीवान हा लातूरमधील एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका बेकरीत मागील 6 महिन्यांपासून काम करत होता. दरम्यान त्याला सारिका अशोक आईवळे, सीमा सातलिंग वाघमारे, दशरथ तुपारे आणि एक अल्पवयीन मुलगा इतर दोघा अनोळखींनी मोबाईलच्या कारणावरनं मारहाण केली. याच मारहाणीतून त्याने लातूर बार्शी मार्गावरील 12 नंबर पाटील परिसरात एका शेतातील लिंबाच्या झाडाला गळफास घेतल्याचं शुक्रवारी समोर आले. शेतकऱ्यांनी याची माहिती एमआयडीसी पोलिसांना दिली आहे. यावेळी त्याच्या खिशात आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेली चिठ्ठी आढळून आली. त्याची सहा जणांनी मारहाण केल्याचं मयत प्रकाश गाडीवान यांनी म्हटलंय. याबाबत मयताचा भाऊ याच्या फिर्यादीनुसार सारिका आईवळे, सीमा वाघमारे, दशरथ तुपारे व एका अल्पवयीन मुलगा आणि इतर दोन अनोळखी अशा सहा जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. यातील चौघांना शुक्रवारी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अधिक तपास एमआयडीसी पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक SM More, police निरीक्षक चौरे करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.